किती वर्षापासून त्रास आहे तुम्हाला?
4-5 महिने झाले. म्हणजे मांडी नाही घालायचं आणि दोन पायावर नाही बसायचं.
बरोबर बसता येतं का तुम्हाला दोन पायावर?
नाही, त्रास होतो.
बघा तर खरं कुठपर्यंत जाते ते.
नाही.
नाही येत का?
हम्म.
बरं. लागलं.
हम्म.
आता किती महिने तू बसली तू?
2-3 महिन्यातून बसली अशी.
2 महिने बसली ना? आता बरं वाटतंय ना?
हम्म.
किती वेळात झालं?
हम्म.
किती वेळात झालं दुखणं कमी तुझं?
झालं 15-20 मिनिटात.
15-20 मिनिटात झाला. आणि किती त्रास भोगला तू?
लय.